नमस्कार. अभिनेत्री भार्गवी चिरमुले ही मराठी सृष्टीतील एक आघाडीची अभिनेत्री आहे. तिने आजवर अनेक मालिका, नाटक व चित्रपटात सर्वोत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. मात्र नुकतंच अभिनेत्री भार्गवी चिरमुले हिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या अगदी जवळच्या व्यक्तीने या जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, भार्गवी चिरमुले यांच्या अगदी आईप्रमाणे असणाऱ्या ज्येष्ठ मराठी अभिनेत्री प्रेमाताई साखरदांडे यांचे नुकतंच निधन झाले आहे. भार्गवी आणि प्रेमाताई साखरदांडे यांनी प्रपंच या प्रसिद्ध मराठी मालिकेत एकत्र काम केले होते. यात संजय मोने, मच्छिंद्र कांबळी, सुधीर जोशी, रेखा कामत, प्रेमा साखरदांडे, सुहास जोशी, अमिता खोपकर, सोनाली पंडित, सुनील बर्वे, शर्वरी पाटणकर, भरत जाधव, रसिका जोशी आणि भार्गवी चिरमुले अशी मोठी तगडी स्टारकास्ट प्रेक्षकांच्या भेटीस आली होती. या मालिकेचे लेखन, दिग्दर्शन हे प्रतिमा कुलकर्णी यांनी केले होते. मालिका संपून 23 वर्ष झाली असली तरीही या मालिकेची लोकप्रियता आजही कायम टिकून आहे. तर तुम्ही ही मालिका बघायचे का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.